एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुराळे तालुका जुन्नर येथे डिसेंट फाउंडेशन पुणे व ग्रामपंचायत सुराळे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व सुराळे गावचे उपसरपंच ॲडव्होकेट सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त साठ गरजू ज्येष्ठ आजी आजोबांना मोफत आधार काठ्यांचं वाटप करण्यात आलं. या शिबिरात एकशे सत्याऐंशी जणांचा विविध तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात एकशे सत्याऐंशी जणांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी हृदयरोग, मूत्ररोग, हाडांचे आजार, त्वचारोग, दंत तपासणी, आस्था ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी, बीपी शुगर व रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. या प्रसंगी मान्यवरांच्या शुभहस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. या शिबिरात श्री hospital Alephata, Vighnaharta hospital Narayangaon, Doke hospital Narayangaon, Alephata hospital, Valvankar skin clinic Otur, Shrikrishna दातांचा दवाखाना जुन्नर, हिंद लॅब जुन्नर व प्राथमिक आरोग्य केंद्र आपटाळे येथील डॉक्टरांनी सहभाग घेऊन नागरिकांच्या विविध तपासण्या केल्या. या शिबिराचं उद्घाटन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच नीता घोगरे, उपसरपंच ॲडव्होकेट सचिन चव्हाण, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी आतार, संचालक Adinath Chavan, doctor Ashutosh Bolij, doctor Dayanand Gaikwad, doctor Rishikesh Dhongade, doctor Dnyaneshwar Gaikwad, doctor Asmita Gaikwad, doctor Avadhoot Valvankar, doctor Aditi Valvankar, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, प्रयोगशाळा तज्ज्ञ ज्योत्स्ना चतुर, ग्रामसेविका ए जी आझादे, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ज्येष्ठ नागरिक, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुख्याध्यापक खंडेराव ढोबळे यांनी केले, तर प्रास्ताविक बन्सी चतुरी यांनी केले. त्याचबरोबर आभार ॲडव्होकेट सचिन चव्हाण यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सुराळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.